Audio Jungle. Audio Jungle.
Yashashri शिंदेच्या हत्येप्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टातून करा. खोपोलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आक्रमक. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. महाराष्ट्रातील आया बहिणींसह महाविद्यालयीन तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कल्याणमधील मंदिरात पुजाऱ्यांनी महिलेवर बलात्कार केल्याची घटना ताजी असतानाच रायगड जिल्ह्यात उरणमधील यशस्वी शिंदे या 22 वर्ष तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना हृदय पिटाळून टाकणारी आहे. राज्य सरकार तीव्र निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी केले आहे. यशस्वी शिंदेच्या हत्येप्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टातून करावा अशी मागणी निवेदनपत्र बूथवर 30 जुलै खोपोली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक शीतल राऊत व सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा चव्हाण यांच्याकडे दिले आहे. उरण येथे 22 वर्ष तरुणीच्या निर्घृण हत्या करण्यात आली. या तरुणीचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत शनिवारी मृतदेह आढळून आलाय. तरुणीची हत्या करून तिच्या शरीराची विटंबना करण्यात आली. तिचा चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळून आल्यात. यशस्वी शिंदे ही तरुणी गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होती. तरुणीचा शोध सुरू असतानाच तिचा मृतदेह आढळला. यशस्वी हिच्या गुन्हेगाराला अटक करून फाशीची शिक्षा देण्याचा उरणमधील संतप्त नागरिकांना प्रशासनाचा निषेध करत पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यावर रॅली काढत आरोपीचा तीव्र निषेध घोषणा करत निषेध करण्यात आलाय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी जुनैबा शेख, जयश्री डोंगरे, वैशाली भोसले, प्रज्ञा महाडिक, शेनवाज शेख, संघणी घरत, पुष्पा पाटील, शिल्पा घरत, रंजना हांडे, संध्या घरत, प्राजक्ता शिर्के, स्वामिनी भस्मे, हेमलता निरगुडे, स्मिता शेंडे पालवे, पौर्णिमा गायकवाड यांच्या KMC कॉलेजमधील NCC विभागाचे शीतल गायकवाड, विद्यार्थी राष्ट्रवादीचे सल्लागार सुधीर तेंडुलकर, विनोद रजपूत, सचिन पवार यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
झोपलेल्या सरकारने, झोपलेल्या सरकारने, गुन्हेगाराला शिक्षा, गुन्हेगाराला शिक्षा, गुन्हेगाराला शिक्षा.
से
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना 1500 देऊन ते पण लाभार्थी लाभार्थी महिलांनाच 1500, गेले 10 वर्ष वाढलेली महागाई, सिलेंडरचे दर वाढलेले आहेत, त्यामध्ये 1500 देऊन महिलांना कुठेतरी दिलासा मिळत असताना गेल्या महिनाभरात लाडक्या बहिणीची सुरक्षा खरंच आहे का? कारण तिच्या सुरक्षितेची गरजही महत्त्वाची आहे आणि ती ऐरणीवर आलेली आहे. आज आपण उरणची घटना पाहिली तर एकतर्फी प्रेमातून तिची निर्घृण अशी हत्या केलेली आहे, तर दुसरीकडे खारघर येथे घरातील भांडणं झाल्याअभावी ती मनशांतीसाठी मंदिरात गेली असता मंदिराच्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत आणि अत्याचार करून निर्घृण अशी हत्या केलेली आहे. तर महिला ही खरंच सुरक्षित आहे का? आज निद्रेस असलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिलांच्या वतीने इथे खोपोली पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून आरोपीस फाशीची शिक्षा ही लवकरात लवकर देण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. ना कळत न कळत कॉलेजच्या सुरुवातीपासून घडत असतात आणि मुलींना त्या त्रासाला सामोरं जावं लागतं. पण काही मुली या घाबरल्या असल्या कारणाने की बाबा जर मी याची तक्रार माझ्या घरच्यांकडे करेल तर मलाच कुठेतरी दोषी ठरवतील, म्हणून ती घाबरून तक्रार करत नाही, आपल्या आईवडिलांकडे तक्रार करत नाही. पण असं न करता तिने वेळेत जर आपल्या कुटुंबियांच्या कानावर घालवलं, पोलीस स्टेशनला जर सांगितलं तर हे जे गुन्हे असे होणार आहेत ते सर्वप्रथम या गुन्ह्याला आळा बसेल सुरुवातीलाच. त्यामुळं आत्ता ज्या कॉलेजच्या मुली आहेत त्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि सतर्क राहून ह्या गोष्टीला वेळीच आळा घालणं गरजेचं आहे. वाढत्या महिला अत्याचाराचा झोपलेलं सरकार! झोपलेलं सरकार! मगाशी बोलत
वाढत्या महिला अत्याचाराचा निषेध असो, निषेध असो. झोपलेली सरकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.